प्रश्न पहिला, अकोला जिल्ह्याची राज्यातील स्थिती कोणत्या विभागात आहे? Option number A Vidarbha, B Marathwada, C Paschim Maharashtra, D Konkan. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए विदर्भ. प्रश्न दुसरा, अकोला जिल्ह्याची राजधानी कोणती आहे? Option number A Akola, B Amravati, C Nagpur, D Mumbai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अकोला. प्रश्न तिसरा, अकोला जिल्ह्याची सीमा कोणत्या जिल्ह्यासोबत लागते? Option number A Nanded, Beed, Wardha, B Buldhana, Washim, Wardha, C Nagpur, Amravati, D Raigad, Pune. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बुलढाणा, वाशिम, वर्धा. प्रश्न चौथा, अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध नद्या कोणत्या आहेत? Option number A Ganga Yamuna, B Narmada Tapi, C Kala Pandharpur, D Pench Mahi. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नर्मदा तापी. प्रश्न पाचवा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख शेतमाल कोणता आहे? ऑप्शन नंबर ए तांदूळ गहू, बी कापूस सोयाबीन, सी ऊस मका, डी गहू मका. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कापूस सोयाबीन. प्रश्न सहावा, अकोला जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन नंबर ए 5000 चौकिमी, बी 7500 चौकिमी, सी 8500 चौकिमी, डी 9000 चौकिमी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 7500 चौकिमी. प्रश्न सातवा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ कोणते आहे? ऑप्शन नंबर ए वाशिम किल्ला, बी माउंट अबू, सी श्री ओंकारेश्वर मंदिर, डी बर्गी डॅम.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, श्री ओंकारेश्वर मंदिर. प्रश्न आठवा, अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे? ऑप्शन नंबर ए अकोला तालुका, बी खरगोन तालुका, सी अमरावती तालुका, डी बडनेरा तालुका. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अकोला तालुका. प्रश्न नववा, अकोला जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? ऑप्शन नंबर ए 15 लाख, बी 20 लाख, सी 25 लाख, डी 30 लाख. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 20 लाख. प्रश्न दहावा, अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद मुख्यालय कुठे आहे? Option number A Akola, B Amravati, C Washim, D Buldhana. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अकोला. प्रश्न 11वा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कोणते आहेत? ऑप्शन नंबर ए कापूस प्रक्रिया, B welding, C electronics, D chemicals. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कापूस प्रक्रिया. प्रश्न 12वा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख जलाशय कोणता आहे? ऑप्शन नंबर ए भीमा जलाशय, बी नर्मदा जलाशय, सी पंढरपूर जलाशय, डी वर्धा जलाशय. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वर्धा जलाशय. प्रश्न 13वा, अकोला जिल्ह्यातील मुख्य रेल्वे स्थानक कोणते आहे? Option number A Washim, B Akola, C Amravati, D Nagpur. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अकोला. प्रश्न 14वा, अकोला जिल्ह्यातील मुख्य भाषेचे नाव काय आहे? Option number A Hindi, B Gujarati, C Marathi, D Urdu.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मराठी. प्रश्न 15वा, अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठा रस्ता कोणता आहे? Option number A NH 6, B NH 7, C NH 5, D NH 10. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए NH 6. प्रश्न 16वा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख सण कोणते आहेत? Option number A Deepavali Ganesh Chaturthi, B Holi Eid, C Dussehra Govinda, D Makar Sankranti. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दीपावली गणेश चतुर्थी. प्रश्न 17वा, अकोला जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ कोणते आहे? Option number A Trimurti Wada, B Mandwa Killa, C Akola Killa, D Lonavala Killa. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अकोला किल्ला. प्रश्न 18वा, अकोला जिल्ह्यातील प्रमुख व्यावसायिक बाजार कोणता आहे? ऑप्शन नंबर ए अकोला बाजार, बी अमरावती बाजार, सी वर्धा बाजार, डी वाशिम बाजार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अकोला बाजार. प्रश्न 19वा, अकोला जिल्ह्यातील शिक्षण संस्था कोणती आहे? ऑप्शन नंबर ए अकोला विद्यापीठ, बी विदर्भ विद्यापीठ, सी अमरावती विद्यापीठ, डी मुंबई विद्यापीठ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अकोला विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 20, अकोला जिल्ह्यातील प्रमुख उत्सव कोणते आहे? Option number A Onam, B Lakshmipujan, C Ganesh Mahotsav, D द्रव्य संपत्ती उत्सव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गणेश महोत्सव. प्रश्न क्रमांक 21, अकोला जिल्ह्यातील प्रमुख कला कोणती आहे? ऑप्शन नंबर ए वारली कला, बी पंढरपूर कला, सी माळकरी कला, डी धनगर कला. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए वारली कला. प्रश्न क्रमांक 22, अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध लेखक कोणते आहे?
प्रश्न क्रमांक 23. अकोला जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी कोणती सरकारी योजना उपलब्ध आहे? ऑप्शन नंबर ए प्रधानमंत्री किसान योजना, बी अकोला कृषी योजना, सी कृषी सुरक्षा योजना, डी किसान क्रेडिट कार्ड योजना. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए प्रधानमंत्री किसान योजना. प्रश्न क्रमांक 24. अकोला जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रात कोणता मुख्य पीक घेतला जातो? ऑप्शन नंबर ए गहू, बी सोयाबीन, सी मका, डी तंबाखू. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सोयाबीन. प्रश्न 25वा. अकोला जिल्ह्यातील प्रमुख नृत्य प्रकार कोणता आहे? Option number A Kathak, B Bharatanatyam, C Kuchipudi, D Warli नृत्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वारली नृत्य. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.